नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सध्या भारतीय माध्यमांमध्ये एक ऊत आलेला आहे, मी त्याला ऊतच म्हणते, आणि कुठूनही झेलेन्स्की यांच्यावर कसा प्रचंड अन्याय झालेला आहे ह्याचा एक प्रोजेक्शन भारतीय मनावरती करण्याचा प्रयत्न चालू आहे. अर्थातच ही सगळी सोरोस गँग आहे, पैसे कुठून येत होते, काय येत होते, याचे सगळे आता हळूहळू गोष्टी बाहेर येत आहेत, परंतु निर्लज्जपणा काही जात नाही. आणि झेलेन्स्की सारखं जे एक शेफारलेलं कार्ट आहे, मराठीत कार्ट म्हणतो आपण त्याला, अ खरोखरच पात्रता आहे का पंतप्रधान पद भूषवण्याची, ह्याचाही विचार करावा लागेल. अशा पद्धतीचं वर्तन हे झेलेन्स्की, वोलोदिमीर झेलेन्स्की यांचं आजपर्यंत राहिलेलं आहे. कदाचित तुम्हाला माहिती नसेल म्हणून हा थोडासा पूर्वेतिहास सांगते त्यांचा, की ते मुळात सत्तेवर कुठून आले. सत्तेवर आले ते बांगलादेशमध्ये जसे आले ना मोहम्मद युनुस, तसेच सत्तेवरती आले. ज्याप्रमाणे युक बांगलादेशमध्ये हस्तक्षेप करण्यात आला, राजकीय हस्तक्षेप करण्यात आला, तसाच हस्तक्षेप युक्रेनमध्ये झालेला होता. आणि त्यांचे जे निवडून आलेले नेते होते यानुकोविच, त्यांना तिथून परागंदा होण्याची वेळ आली. त्यानंतर मग हे झेलेन्स्की साहेब जे आहेत ते तिथे उभे राहिले आणि मग ते निवडून आले आणि मग ते पंतप्रधान बनले. तेव्हा जनतेला कसं बुलथाफा द्यायचा, कशी दिशाभूल करायची, हे या लोकांची एक खासियत आहे आणि त्यांची एक्सपर्टीज आहे त्याच्यामध्ये. तर हे झेलेन्स्की साहेब जे आहेत त्यांना का निवडलं, हा तर एक स्टेज परफॉर्मन्स आहे. म्हणजे तुम्ही ज्याला आपण म्हणतो ना की आयटम डान्स नाही म्हणता येणार, पण डान्स करत होते. तुम्ही व्हिडिओज बघा त्यांचे की एक एक इतके काही भारतीय मनाला तरी अश्लील वाटतील असे व्हिडिओ आहेत असं माझं म्हणणं आहे. तुम्ही बघू शकता आणि तुम्ही ठरवू शकता. तर अशा पद्धतीची व्यक्ती, मी असं म्हणत नाही की असा जो व्यक्ती असतो त्याच्यामध्ये पंतप्रधान होण्याची लायकीच नसते असं मला अजिबात म्हणायचं नाही, परंतु किमान झेलेन्स्की हे जे व्यक्तिमत्व आहे त्यांच्यामध्ये ते गुण अजिबात नाहीत. हे त्यांची जी ट्रम्प बरोबर झालेली बैठक आहे त्याच्या निमित्ताने संपूर्ण जगासमोर आलं. पण हे सगळं जे बिहेवियर होतं ना, हा जो सगळा वर्तणुकीचा प्रकार होता तो सगळा आजपर्यंत झाकून ठेवलेला होता, फारसा कोणाच्या लक्षात आलेला नव्हता. कारण ह्या इस्मानी हंगेरीच्या राष्ट्रप्रमुखांचा पण असाच अपमान केलेला तुम्हाला दिसेल, पोलंडच्या राष्ट्राध्यक्षांचा पण अपमान केला. आणि पोलंडचं राष्ट्र म्हणजे कुठचं कल्पना करा तुम्ही, पोलंडनी आज जवळजवळ पंधरा वीस लाख तुमच्या युक्रेनच्या नागरिकांना आसरा दिलाय आपल्या देशामध्ये. ज्या पोलंडनी ज्या पोलंडनी मध्य पूर्वेमधून आणि उत्तर आफ्रिकेमधला एकही निर्वासित आम्ही घेणार नाही म्हणून ठामपणे सांगितलेलं होतं, त्या पोलंडनी युक्रेनची जनता सामावून घेतली स्वतःमध्ये आणि त्यांची आपल्या देशामध्ये सोय लावून दिलेली आहे. तेव्हा त्यांच्या बाबत उपकार त्यांचे मानायचे, उपकृत व्हायचं, तर ते सोडून झेलेन्स्की हे पोलंडच्या राष्ट्रप्रमुखांना सुद्धा दूषण देताना आपल्याला दिसत होते. तेव्हा ही कृतघ्न अशा प्रकारची ही व्यक्ती आहे हे अगदी उघड आहे. आणि त्यांनी अशा पद्धतीचा अपमान मॅक्रॉनचा पण केलेला आहे, जर्मनीचा पण केलेला आहे, वेगवेगळ्या ठिकाणी. तुम्ही जर का करण थापर ह्यांना कंवल सिब्बल आपले वरिष्ठ अँबॅसेडर होते, राजदूत होते भारताचे, तर त्यांनी दिलेला इंटरव्ह्यू जरूर बघा, त्याच्यामध्ये त्यांनी एक किस्से सुद्धा सांगितलेले आहेत. तेव्हा झेलेन्स्की असे वागले ह्याच्यावर त्यांना शेपारून ठेवलेलं आहे, लक्षात घ्या. काहीही झेलेन्स्कींनी केलं तरी अरे वा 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 फारच छान फारच छान असं म्हणून त्यांची सगळी पापं ही झाकून ठेवायची, जशी त्या ग्रेटा थुनबर्गची झाकून ठेवली आणि त्या जेडी व्हॅन्सने चांगलं उत्तर दिलं की ग्रेटा थुनबर्ग जो काय येऊन अमेरिकेमध्ये प्रचार केला, प्रचारकी थाटाने ती तिथे वावरत होती, ते आम्ही जर का आठ दहा वर्ष सहन केलं असेल तर थोडं तुम्ही पण सहन करा आता, असं त्यांनी इलॉन मस्कला सहन करा जरा थोडंसं, तिचं नाही का वाई विचार स्वातंत्र्य आम्ही सहन केलं इतके दिवस, तिच्यावर काही कोणी बंधनं आणली नव्हती, तुम्ही कशाला इलॉन मस्क. तर अशा पद्धतीने म्हणजे हे असे व्यक्ती तयार करतात. ते ग्रेटा थुनबर्ग सुद्धा इतक्या ऑथॉरिटेटिव्ह, म्हणजे त्याच्या मागे ज्ञान आहे का नाही, कसं आहे काय आहे, एक व्यक्ती उभी करायची, आयकॉन तयार करायचं त्याचा आणि मग त्यांचा वापर राजकारणासाठी करायचा. हे टूलकिट आहे. हे असं जे बाहुले असतात ते आपल्या भारतामध्ये पण आपल्याला दिसतात, काही नवल वाटायला नको. तेव्हा हे झेलेन्स्की साहेब जे आहेत त्यांची अरेरावी आणि त्यांची हुकुमशाही जी आहे, उर्मटपणा आहे, त्याच्याबाबत तुम्हाला इकडचा मीडिया जो आहे एक शब्द सुद्धा ऐकवणार नाही, एक शब्द ऐकवणार नाही. म्हणून अमेरिकेने इतकी मोठी मदत केली त्यांच्यासाठी एक साधा कृतज्ञतेचा एक thank you शब्द तोंडातून आला नाही. कारण कारण काय, I am entitled, माझा अधिकार आहे म्हणून तुम्ही पैसे पाठवले. तुम्ही कोण, तुम्ही कोण? म्हणजे एखादं शेपारलं कार्ट जे असतं ना, ते आपल्या बापाला विचारतं की तू संपत्ती जमा करून ठेवलेली आहेस, ती माझ्यासाठी केली आहेस ना, मग ती मला दिली तर तू मला विचारतो काय, मी काय तुझे काय उपकार मानू की काय? म्हणजे वडिलांनी मायेने तुम्हाला जर का काही वारसा हक्कानी मिळतील असे काही तुटपुंजी संपत्ती जर का निर्माण करून ठेवली असेल तर त्याच्याबाबत त्यांच्या मनामध्ये कृतज्ञतेचा भाव नसतो शिफारलेल्या कार्ट्याच्या. उलट तो बाप कसा चुकला आणि हे काय एकच कोटी जमा केले, ह्याच्याऐवजी तर दहा कोटी झाले असते असं पण तोंडाने बोलून दाखवणारे पोरं असतात, आपल्या आसपास असतात. तसाच हा झेलेन्स्की आहे हे लक्षात घ्या. तेव्हा कितीही तुम्हाला डाव्या लिबरल्सनी जरी सांगितलं की झेलेन्स्की झेलेन्स्की आणि त्यांचा अपमान झाला, अरे बापरे केवढं मोठं आभाळ कोसळलं आणि हे ट्रम्प हे कसे अरेरावी वृत्तीचे आहेत, उर्मट आहेत, हुकुमशाही पद्धतीचे त्यांची वर्तणूक आहे, ते कोणाला किंमत देत नाहीत, सगळ्यांना तुच्छ लेखतात वगैरे वगैरे सर्व त्यांची जी वर्णन आहे आणि ते हिटलरच आहेत शेवटी. म्हणजे शेवटचं विशेषण काय तर ते हिटलर आहेत. तर त्यांच्यासाठी ते हिटलर असतील कसेही असतील, झेलेन्स्कींचा हा पापाचा पाढा तुम्हाला अशासाठी वाचून दाखवतेय की तुमच्या लक्षात यावं की कोणाला हे लोक झाकून ठेवतात, कोणाची पाप यांना इथे धुवावी लागतात, पण त्या आनंदाने धुत असतात कारण पैशाचा झरा सगळ्यांपर्यंत पोहोचत असतो. ह्या झेलेन्स्की साहेबांचं आणि ट्रम्प यांचं पहिल्या कारकिर्दीत सुद्धा वाजलेलं होतं. अमेरिकेमध्ये जो बायडन यांचे पुत्र हंटर बायडन ह्यांच्या करवी काही पैसा घेतला गेलेला होता. त्यांची काय कन्सल्टन्सी वगैरे दाखवून वगैरे काही ना काही पैशाचे व्यवहार झाले होते आणि त्याबाबतची माहिती ट्रम्प यांनी ह्या झेलेन्स्कींकडे मागितलेली होती. त्यावेळेला झेलेन्स्कींनी एवढा मोठा गवगवा केला आणि मग त्यांच्या त्या कथनावरती अमेरिकेमध्ये डेमोक्रॅट पक्षाने एक वादळ उठवलेलं होतं. आणि ते वादळ काय होतं की बघा अमेरिकेचं परराष्ट्र धोरण हे स्वतःच्या हितासाठी राबवण्याचं काम चालू आहे. म्हणजे त्या हंटर बायडेनला की आणि कोणाला यांचे कोण पिट्टे होते त्यांना चार कॉन्ट्रॅक्ट मिळाली, त्याचा संबंध नाही, ते परराष्ट्र धोरण राबवलं नव्हतं तिकडे स्वतःच्या स्वार्थासाठी. पण ट्रम्प यांनी भ्रष्टाचाराचे पुरावे माझ्याकडे द्या सांगितलं, हा त्यांचा मोठा गुन्हा होता. आणि त्याच्यासाठी ही सगळी गँग जी आहे ती झेलेन्स्कीच्या मागे उभी राहिलेली होती आणि ट्रम्प यांना दूषणं देत होती, त्यांची जी लोकप्रियता आहे तिच्यामध्ये बाधा आणायचा प्रयत्न करत होती. हा तर पहिल्या टर्म मधला. हे का झालं युक्रेनमध्ये? युक्रेनमध्ये हे होण्याचं कारण स्पष्ट आहे. युक्रेनमध्ये बायोलॅब्स चालू आहे, लक्षात घ्या. बायोलॅब्स म्हणजे तुम्हाला कळलं का, वुहानमध्ये जशी प्रयोगशाळा चालवली गेली आणि तिथे नवे नवे विषाणू तयार करण्याचं काम, त्याचं टेस्टिंगचं, चाचणीचं काम चालू होतं, ती ती वुहान प्रयोगशाळा जी चीनमध्ये आहे. पण अशा पाच ते सहा प्रयोगशाळा युक्रेनमध्ये अमेरिकेने उभारलेल्या आहेत असं मी सांगत नाहीये, तर त्यांच्याच नेत्या, महत्वाच्या नेत्या तुलसी गबार्ड सांगतात आपल्याला. तर तुलसी गॅबर्ड जे आहेत त्यांनी हे सांगितलेलं आहे की युक्रेनमध्ये अशा पद्धतीच्या बायोलॅब्स आहेत आणि हा धोका आहे. बायोलॅब्स का निर्माण केले आहेत? बायोलॅब, आता मला शंका येते आणखी की केवळ हेच नाहीये तर युक्रेनच्या निमित्ताने बेकायदेशीर शस्त्रास्त्रांचा व्यापार, अंमली पदार्थांचा व्यापार, ह्या सगळ्यासाठी युक्रेन फेमस झालेला होता मनी लॉन्डरिंगसाठी. म्हणजे काळा पैसा देशात आणायचा आणि तो पांढरा करायचा. हे जर का करायचं असेल तर त्याला बँकांची साथ लागते मित्रांनो, आणि बँकांची साथ देणाऱ्या बँका म्हणजे ही साथ मिळेल अशा बँका युक्रेनमध्ये तयार झालेल्या होत्या. तेव्हा युक्रेनमधून ह्यांचा सगळा खाल्लेला पैसा जो आहे तो पांढरा करायचा, म्हणजे तो हिशोबात आणायचा आणि मग तो इतरत्र वापरायचा. हे सगळं कर्मकांड चाललेलं होतं आणि हे सगळं झाकायचं म्हणून पुतीन यांनी हे सगळी भानगड बाहेर काढली असती. ती जर का बाहेर काढायची नाही म्हणून मग त्यांच्यावरती आरोप करून, बघ तू तू आम्हाला धमक्या देतो काय, तुझ्यापर्यंत आम्ही नेटोच्या फौजा आणतो म्हणून युक्रेनला नेटोमध्ये आणण्यासाठी वेगवेगळी वक्तव्य केली गेली आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून पुतीननी युद्ध सुरू केलं. हे तुम्हाला सगळं आठवत असेल. पुतीन यांचा विश्वासघात पाश्चिमात्य देशांनी किती वेळा केला, एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आजपर्यंत रशियाचा विश्वासघात कसा झाला ह्याचा जर का तुम्हाला इतिहास ऐकायचा असेल तर जेफ्रे झॅक्स यांचा व्हिडिओ जरूर बघा, त्याच्यात तुम्हाला त्याचा संपूर्ण इतिहास मिळेल. तेव्हा ही जी एकतर्फी स्टोरी सांगण्याचं, कथानक रंगवण्याचं जे तंत्र आहे त्या तंत्रात ते जरूर तरबेज असतील. आणखी काही वर्ष ते टिकणार आहेत, तरणार आहेत, हेही आपण गृहीत धरू. पण तरी सुद्धा ते जेव्हा कथानक रंगवतात तेव्हा त्याचं थोबाड फोडण्याची जबाबदारी आपल्यावरती येऊन पडते. तसं या झेलेन्स्की साहेबांचा जो काही भीम पराक्रम म्हणून ते जे सांगतात, भीष्म पराक्रम, काय शब्द वापरतात माहित नाही मला, पण झेलेन्स्की हा कसा एक मोठा देव असल्यासारखं. परवा मी एक फेसबुकवरती पोस्ट लिहिली, झेलेन्स्की झेलेन्स्की नेता गुणाचा, हा कोणते आमचे डॅश डॅश वानिती लिंबू गुणांचा, हा अशा पद्धती जयदेव जयदेव करून आरती करतो ना आपण एखाद्या देवाची, तशी आरती चाललेली आहे झेलेन्स्कीची. वेगवेगळ्या त्यांची स्तुती सुमन उधळणारे पोस्ट बघायला मिळतील तुम्हाला, कदाचित व्हिडिओ पण असतील. असो, हे सगळं जे आहे ते भांड रचलं गेलेलं आहे आणि याचा पडदा फाश करण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ केला. तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.